आयु दादा, तू किती प्रेम करतो रे?
काय?
तू किती प्रेम करतोय?
कोणावर? कोणावर ग?
माझ्यावर.
हो परी.
दादा, किती प्रेम करतो तू?
खूप सारं करतो.
तुझी करती आहे की आहे? दादा गाव कुठे? दादा गाव आहे.
शांत बसा. चला पटापट या सगळेजण लाईव्हला. कसे आहात यूट्यूब फॅमिली? कुठे गेले बाकीचे सगळे? चला पटापट, लवकर लवकर कमेंट्स करायच्या आहे सगळ्यांनी. चला पटापट, कोण आलंय लाईव्हला? प्लीज मेसेज करा. जयेश हाय. सगळ्यांनी SMS करायचा आहे. दीपक दादा लाईव्हला आहे. माझ्या अगोदर त्याचं नोटिफिकेशन पडलं आहे. असं का करत आहे तो काही कळत नाहीये. दिवसातून काय 3 वेळा टॅबलेट घेतो की काय यूट्यूबच्या? सकाळ, दुपार, संध्याकाळ. SN gamer हाय दादा. लक्ष्मण दादा हाय. श्रद्धा हाय. किशोर दादा बरं बरं. 2 number done. Thank you Shraddha, thank you, thank you, thank you so much dear. जेवण झालं का? हो जेवण झालंय. उपवास सोडलाय मी आत्ता. चतुर्थी होती आज. चला पटापट सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन करायचं आहे. ताई दुपारी लाईक करत नाही का? लाईव्ह करत नाही का? नाही ग श्रद्धा, एवढा टाईम नसतो आपला, फक्त 9 ते 10. आपण सकाळ दुपार संध्याकाळ टॅबलेट TDSमध्ये घेत नाही, फक्त आणि फक्त SD घेतो आपण, म्हणजेच रात्री 9 वाजता. हो का? हो. चला पटापट लाईक करा सगळ्यांनी, कमेंट्स करायच्या आहे. सकाळी लाईव्ह करती का? नाही करत श्रद्धा, नाही करत मी, लाईव्ह घेत नाही. चला पटापट सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन करायचं आहे. कुत्रं का बरं भूभू करत आहे? काय सरप्राईज आहे ते तर सांगा मॅडम. कोण तुम्ही SN gamers? सांगा पटकन नाव तुमचं. SN गेमर्सनी नाव टाकायचं आहे. सरप्राईज लगेच दाखवणार सगळे लाईव्हला आल्यावर. 9 दिवसात आले तुमचं लय वर मी बरं का.
लई काय 9 दिवसात आले तुमचं लय वर मी वर का लाईव्हवर. अच्छा, 9 दिवसानंतर आले लाईव्हला असं म्हणायचंय का? राठोड दादा किती वेट करायला लावणार तुम्ही? यायचं ना पटापट. तेज दादा नमस्कार, कसे आहात सर्वजण? नीरज दादा हाय. आजची लाईव्ह एकदम झक्कास होणार आहे बरं का आपली. टिंगडिंग डिंगडिंग डिंगडिंग. सेजल ताई कानसे हाय. नील, अच्छा नीलो तेरे काले काले नैनो. वाटलंच मला गेमर्स नाव असल्यामुळं नील असणार म्हणून. नील दादा SN gamers, खुश खबर का पाटील ताई बोलत आहात? नक्की कमेंट्स करून सांग. नील मम्मा आहे का तूही रे? नीलच आहे का मम्मा आहे? आरती ताई ठाकूर दीदी आप हमेशा खुश रहो, तुम्हारी दुआ. दादा नको बोलू, दादा बोलल्यावर मोठं वाटतंय. नीरज दादा <laughs> नाही रे दादा, असं काही नसतं, मोठं छोटं काही नसतं, ज्याचा मान त्याला पाहिजे की नाही सांग तुम्हाला. तू कुठल्या आहात तुम्ही? मी सेजलताई, मी छत्रपती संभाजीनगर. संदीप दादा हाय, नमस्कार. श्री गणेशाय दादा हॅलो. दिवाना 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 दिवाना. नीलू तेरे काले काले नैनो. काय ग ओळखलं का भूषण दादा? ओळखलं ओळखलं. ताई जेवण झालं का? विठ्ठल दादा thank you so much लाईव्हला आल्याबद्दल. दीपक दादा काय म्हणतोय? तशी पण लाईफ भैयासारखी झाली आहे का बर रे? नीरज भैया बोल. निखिल दादा शिरसाट हाय. संजय दादा हाय. किरण दादा खरा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय छत्रपती संभाजीनगरकर. पांडुरंग दादा ताई झालं का जेवण? कुठे गेली होती ग बाई इतके दिवस तू? तुम्ही कुठे गेले होते? जोडी नंबर 2, शैलेंद्र दादाची जोडी नंबर 1 आणि तुम्ही पांडुरंग दादा. सरनेम काय तुमचं? कुरे. जोडी नंबर 2 तुम्ही आहे. काय व ताई आणलं का मग सोनार काका जवळून सोनं? सोनार काका बघत असतील आज लाईव्ह चक्क, आज ते लाईव्हला येणार आहे. सोनार काका पण काका नाही आहे ते दादा येतो, निखिल दादा आपला. मी त्याचं स्टिकर टाकणार होते पण तिथं ना वायरी आलेल्या म्हणून मी त्याचं स्टिकर टाकलं नाही सोनाराचं. सॉरी सॉरी, सोनाराचं नाही ते बॅनर. झालं का जेवण? कुठे गेले? जय जिजाऊ. SN gamer मी आहे ग. नीलू की मम्मी ना, नीलू की मम्मी आहे, मी आहे ग म्हटल्यावर. कबड्डी कबड्डी काय रे दीपक? कबड्डी कबड्डी तिकडं खेळ कबड्डी, इथं नाही लाईव्हवर. चल. रात्री तुम्ही आम्हाला पण टेन्शनमध्ये टाकून दिलं होतं, आम्हाला पण बरं वाटत नव्हतं. गणेश दादा सॉरी हर्ट झाल्याबद्दल. Like done, thank you Prakash दादा. जुने मेंबर आज लाईव्हला चक्क.
संदीप दादा हाय. SN gamer surprise सांग आम्हाला पण. नाही, गल्लीतल्या लोकांना नाही सरप्राईज, <laughs> फक्त यूट्यूब फॅमिलीसाठी आहे ते, दूरच्या लोकांसाठी आहे. दीदी आपकी स्माईल अच्छी है. आरती ताई thank you so much dear. Shailendra दादा नमस्कार. <laughs> वहिनी कशा आहे? वहिनी बोलल्याच नाही दुपारी, जरा नाराज वाटत होत्या का, भूक लागली होती काय माहिती वहिनीला. बाबासाहेब दादा, दीदी जेवण झालं का? हो झालंय झालंय, जेवण झालं, उपवास सोडला, सगळं झालं. NP हाय ताई, हाय हॅलो. कुठून बोलत आहे ताई? संजय दादा मी छत्रपती संभाजीनगर. गणेश दादा मुलकी हाय ताई. गणेश दादा खूप दिवसानंतर आलास रे तू पण, खूप दिवसानंतर आला रे भावा. शैलेंद्र दादा जेवले का? राजू राठोड आप कितनी सुंदर हो, thank you. Ganesh दादा जय शिवराय ताई, सर्व सातवी लाईक आपली, thank you. हो का ग असं तसाच येते पाटलीन बाय. <laughs> अगं बाई तुला 4 दिवस झालं बघ आलो मी, एकाही दिवशी लाईव्ह नाही भेटली, का बरं असं? तुम्हाला नोटिफिकेशन पडलं नसणार मग दादा, म्हणून तुम्ही आले नसणार. ठीक आहे. दिनकर दादा हाय हॅलो गुड नाईट. शैलेंद्र दादा तुमचा तालुका कोणता? अगो बाई, अटॅक येतोय मला. डोळ्यातच पाणी आलं माझ्या डायरेक्टली. एक मिनिट हा, मला पाणी पिऊ द्या. आयु मला पाणी दे रे. डायरेक्ट अटॅक येतोय मला, minor attack. Thank you, thank you so much Prakash दादा, thank you so much. काय बोनस झालं काय प्रकाश दादा? का पगार वाढली, बोनस जास्त आला वाटलं ह्यावेळेस? प्रकाश दादा चक्क मला कसं तरी होतंय बाबा, लाईक खूप कसं तरी वेगळंच वाटतंय मला आज.
कुठून बोलत आहे ताई? प्रकाश दादा, प्रतिम ताईंचे डॉलर लवकर पूर्ण होणार लवकर. हो शैलेंद्र दादा, thank you, thank you so much. Prakash दादा, thank you so much. ताई, तू कुठून आहे ग? मी छत्रपती संभाजीनगर अश्विनी ताई. ओम शांती ताई, कशा आहात? मी मस्त. तुम्ही पण खूप दिवसानंतर आले लाईव्हला. ओम दादा, आज प्रतिभाला 60% बरं वाटत आहे आज. हो का? छान छान. अशाच ठणठणीत राहा वहिनी साहेब. आला का सुपर चाट? हो दादा, आलाय आलाय. डायरेक्ट मला सगळ्यांना ग्रीन, माझा पर्सनली कलर ऑरेंज आणि मी आज ऑरेंजच आणलेलं सोनाराकडनं. सोनार मामा, निखिल दादा आलेला असणार लाईव्हला, बघत असणार तो पण. हॅलो मयूर दादा. ताईची एवढी लाईव्ह छान आहे, 70 जण लाईव्हला. अरे बापरे, लाईव्हला पण 7 लाईक हे बरोबर नाही. खरं बोलले की नाही दिनकर दादा? तुम्ही खरं बोलले ना? माझ्या मनातली गोष्ट बोलले. लाईक करा सुपर चॅटला सगळ्यांनी. बरं वाटत नव्हते म्हणून 2 दिवसापासून ऑनलाईन आलो नाही. ओके दादा. ओम दादा, जय शिवराय ताई. जय शिवराय भावा. शिवाजी पाटील दादा, जेवण झालं का ताई? हो झालंय. गरिबांचे नाव घेत जा. IND proof YT. Prakash दादा, तुम्ही काय उर्दूमध्ये कमेंट्स केली आहे? मला उर्दू येतच नाही. डोंट वरी, समजून घ्या. गणेश भाऊ, अश्विनी ताईला विचार, माझा चोपडा तालुका आहे, गावाचं नाव अश्विनी ताईला नाहीत आहे, माहीत आहे. आडावत, आडावत. <laughs> अरे अब्बा, अडावत, अडावत हेच ना शैली दादा? बरोबर बोलले ना मी? अडावत. प्रकाश दादा, कॅनडा. ओके, नाव तर व्यवस्थित घेत जा ताई. IND Praful YT. छान आहे ना? बरोबर घेतलं की. कुठे गेले प्रकाश दादा? प्लीज कमेंट्स करा, गायब होऊ नका.
आयु दादा, मला पाणी दे.
करण दादा मोरे हाय. शैलेंद्र दादा पवार बरोबर.
पाणी द्या ना.
हा, आता एकदा आपल्या डोक्यात फिट झालं की जात नसते बाबा दादा. एकदा फिट सेव्ह होईपर्यंत मेमरी कार्डमध्ये गाणं सेव्ह झाला एकदा की उडत नसतं, डिलेट नसतं होत. एकदा सेव्ह तर सेव्ह आणि एकदा गेला की गेला, असं आहे आपलं. जेवण झालं का दिवाना दादा? नवरात्र येणार आहे तर काय विचार? उई दया भाभी, ओय नाचो. जय गजानन माऊली. लोकांना अश्विनी येडी झाली आज. उद्या मी येणार आहे तुमच्या भेटीला ताई.
काहून असं करतीये?
कुठं प्रफुल्ल दादा, कुठं? संभाजीनगरला? खरं? जय गजानन माऊली. जय ताई, जेवण झालं का? करण दादा, हो झालंय भावा.
माझे नाव अलका आहे. हो का? बरं बरं अलकाताई. प्रकाश दादा काय म्हणताय? एक मिनटं, उद्या मिळणार सुपर. ह्या वेळेला दिवाळी पिकमी बोनस पेमेंट असे मिळून 2,25,000 रुपीज येणार आहेत बघ पुढील महिन्यात 20 तारखेपर्यंत. अच्छा, ऐसी बात आहे. तो वाटलंच मला बोनस भेटलेला असणार. छान छान छान. कॉंग्रॅच्युलेशन प्रकाश दादा. नवरात्र येणार आहे तरी बायकांचे नखरे नाही होणार कम. 9 साड्या घ्यायच्या आहे, ह्या बहाण्याने नवऱ्याच्या नाकात करणार दम. मी नाही त्यातली, मी नाही त्यातली, कडी लावा आतली. <laughs> नाही बाबा, आपण नाही साड्या बिड्यांचं येडं नाही आपल्याला काही. संभाजीनगर. ओके प्रफुल्ल दादा, नक्की आहे. ताई तुम्ही बोलता लय भारी. रोहित दादा, मला आज निखिल दादाच्या दुकानामध्ये मी जे सरप्राईज आणायला गेलेलं ना, तिथं मला एक माझे इथलेच फॅन भेटले आणि ते मला बोलले की ताई तुम्ही लाईव्हला खूप छान बोलता. मी मालिका, माझी बायको पण मालिका सोडून तुमची लाईव्ह बघत असते. गाड्यांचा ताफा आलेला आहे बरं उमेश दादा. <laughs> रणदिवे बाजूला हटा, पार्किंग पार्किंग येऊ द्या, गाड्यांचा ताफा येऊ द्या पटापट. वाढत्या महागाई ताई दोन लेकरं चांगली हीच एकच लेकरू चांगलं. वाढत्या महागाईमध्ये एकच लेकरू चांगलं मी तर म्हणेल. एकच घडवा, पण असा घडवा शिवाजी महाराजांसारखा, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांसारखा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सारखा पुत्र असावा किंवा पुत्री असावी, जे पण असेल ते, पण एकच पाहिजे, पण चांगला पाहिजे. सोलापूर सुयश दादा मला ओळखता ना? हो प्रफुल्ल दादा ओळखते ओळखते. उमेश रणदिवे दादा आले. लागलं बिगलं तरी मी त्याला जबाबदार राहणार नाही. माझ्या ताफा सुसाट वेगाने येत आहे. सर्वांच्या साक्षीने सांगतो, सूचना संपली. <laughs> Thank you Umesh दादा, thank you so much. ताई तुम्ही जॉब करता का? अलका ताई नाही, मी जॉब नाही करत, घरीच असते मी. माझी कमेंट काय गेली के? आज काय सरप्राईज देण्यासाठी सरप्राईज आणलेला आहे, सगळ्यांना दाखवणार. शैलेंद्र दादा तुम्ही वहिनींना बघू द्यायचं बरं का. वहिनींना आवडतं की नाही मला कमेंट्स करून सांगायचं, वहिनीला आवडतं. ताई तुम्ही बोलता लई भारी. रोहित दादा thank you. Like done. कल्पना दीदी संपली का लाईव्ह? ऋषीला सांगा अभ्यास कर. अरे बाबा ही परीक्षा दादा, माझाच पोरगा मला ऐकत नाही अभ्यास कर म्हणून. सकाळीच खूप ओरडली मी आयुषला, आज खूप ओरडले. माझा घसा असा गेला कामातून, नख खातो तो नेल.
सांगायला नाही पाहिजे मी या गोष्टी इथं, पण चांगलं नसतं ना. किती विचित्र आहे ते. ताई बोलते लय भारी, काय दिसते जेव्हा घालते नऊवारी साडी. नऊवारी नाही घातलेली मी कधीच, घालणार पण आता शूटच्या वेळेस. जर माझा पेमेंट दिवाळीपर्यंत झाला तर मग मी शूट करणार, की जेव्हा पण होईल तेव्हा शूट करणार आणि 3-4 रील बनवणार शूटवर. महालक्ष्मी पूजन म्हणा किंवा जेव्हा पण पेमेंट होईल माझं तेव्हा मी शूट करणार मेकअप करून छान. बोला ताई, एक मिनट हां, वरती कमेंट्स केलं आहे. ताई आपण मध्ये भेटलो आज. अरे हा, हे राजू दादा आहेत ते. हे राजू दादा मते जे आहेत ना ते मला भेटलेले. ताई आपण ज्वेलरीमध्ये भेटलो आज. जय हिंद नगरी. सॉरी हा, गोल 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 फिरलं. <laughs> लय त्रास देतोय नेट, 5Gचा टावर.